निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत. पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
नमस्कार, मी राजेंद्र मोरे, कसबा न्यूज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. फलटण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. खरं तर निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक उमेदवार ही निवडणूक लढवू इच्छितात. त्यामध्ये काही नवके आहेत तर काही मुरब्बी राजकारणी ही निवडणूक लढवत आहेत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत एक असेच राजकारणामध्ये ज्यांचा दांडगा अनुभव आहे आणि ज्यांना खरं तर ओळखीची गरज नाही आहे, कारण त्यांचं काम हीच त्यांची ओळख आहे, असे दादासाहेब चोरमले साहेब आपल्यासोबत आहेत. तरी देखील आपण आपल्या प्रेक्षकांसाठी त्यांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार. अ, कसबा न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आणि फलटण अ, मधील तमाम जनतेसाठी तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. मी सर्वप्रथम कसबा न्यूज या चॅनलने मला आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं आणि माझे भविष्यातले काही जे विजन आहे ते व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कसबा न्यूजचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. मी कृष्णाथ उर्फ दादासाहेब मल्हारी चोरमले, गेली राजकारणामध्ये गेली तीस पस्तीस वर्ष मी खूप सक्रियपणे काम करतो आहे आणि हे काम करत असताना एक सर्वसामान्य समाजातील एक सर्वात खालच्या स्तराला बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आजपर्यंत गेली पंचवीस वर्षे चिमणरावजी कदम या तालुक्याचे माजी आमदार होते, त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, खूप प्रामाणिक काम केलं. गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला योगायोगाने मा- पाठीमागच्या वर्षी नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या मिसेस दोन क्रम दुसऱ्या क्रमांकानं मताधिक्याने विजय झाल्या. म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये पहिले दहा मताधिक्याने विजयी कॅन्डिडेट आले, त्यामध्ये आमचं नाव दोन नंबरला आलं. आणि त्याच्यानंतर हा माझा थोडासा राजकीय, खऱ्या अर्थानं माझ्या राजकारणामध्ये मी आजपर्यंत सत्तेच्या बाहेर होतो, पण सत्तेमध्ये राहून काम करण्याची मला संधी मिळाली.
अ, तुमचा प्रभाग क्रमांक सांगाल?
खरं तर आता मी माझा पूर्वीचा प्रभाग क्रमांक होता नऊ, आता नऊ हा प्रभाग आहे, त्याचं चार प्रभागा प्रभागामध्ये विभाग विभाजन झालेलं आहे. एक त्याच्यामधला नऊमधला काही भाग आठमध्ये आहे, काही भाग नऊमध्ये आहे, काही भाग अकरामध्ये आहे आणि काही भाग बारामध्ये गेलेला आहे.
आणि माझ्या सुदैवानं प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक अकरा हे सर्वसाधारण ओबीसीसाठी राखीव झालेले आहेत आणि त्या दोन्ही प्रभागामधून मला लोकांची पसंती आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की जो माझा पूर्वीचा नऊ क्रमांक होता त्याचे चार प्रभागामध्ये विभाजन झाले आणि चारही ठिकाणावरून मला मागणी आली. म्हणजे हे एक माझ्या कामाचं लोकांनी मला दिलेलं फळ असं मी समजतो. आणि त्यामुळं सध्या तर मी प्रभाग क्रमांक आठ आणि अकरामध्ये इच्छुक आहे. पक्षश्रेष्ठींकडे मी तशी इच्छा व्यक्त केलेली आहे. शेवटी आता आमची पक्षश्रेष्ठी म्हणजे श्रीमंत रामराजे साहेब, श्रीमंत रघुनाथराजे साहेब, श्रीमंत संजीवराजे साहेब आणि माजी आमदार दीपकरावजी चव्हाण हा जो निर्णय घेतील त्या निर्णयाला मी बांधील राहून प्रभागामधली उमेदवारी दाखल करणार आहे.
फलटणमधील राजकारणामध्ये तुमचा राजकीय वरदहस्त किंवा राजकीय ठसा तुम्ही उमटवलेला आहेच, परंतु मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुमचं समाजकारणामध्ये तुमचं योगदान कसं आहे किंवा समाजकारणामध्ये तुम्ही काय काय कार्य केलेलं आहे.
खरं तर मी समाजकारणामध्येच जास्त काम केलेलं आहे, राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये माझं काम चांगलं आहे. आता मी माझं काम सांगणं या ठिकाणी योग्य ठरणार नाही, तरी पण आता तुम्ही प्रश्न विचारला आहे तर मी सांगेल की सर्वप्रथम मी समाजकारणामध्येच अग्रेसर झालो. मला समाजातील दीनदलित, वंचित, अपंग यांच्यासाठी काम करायला खूप आवडतं आणि त्या दृष्टीनं मी दोन हजार दोन दोन हजार तीन साली एक महात्मा शिक्षण संस्था या नावाची शिक्षण संस्था माझ्याकडे घेतली आणि त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मूकबधीर मुलांची मी शाळा चालवतो आणि त्या शाळेच्या माध्यमामधून समाजातून जो दुर्लक्षित आणि उपेक्षित जो स्तर आहे त्या मुलांना शिक्षणाच्या प्रभावामध्ये आणायचं आणि त्यांच्यासाठी जे वाटेल तेवढं आपण करायचं. आणि त्याचं मला फळ असं मिळालं की समाजामधला कुठल्याही थरातील व्यक्ती असू द्या, माझ्याकडे आला तर तो मोकळ्या हाताने परत जात नाही. म्हणजे मी ठरवलं की आपल्याकडं जर दोन पैसे असतील तर त्यातले थोडासा रक्कम शिल्लक ठेवून आपण बाकीचा पैसा समाजकारणासाठी वापरला पाहिजे. समाजातील कसं खरं आहे, कसं तर आपण ह्या समाज ज्या सम समाजामध्ये जन्माला आलो किंवा ह्या निसर्गामध्ये जन्माला आलो ते जन्माला आल्यानंतर त्या निसर्गाचं काहीतरी आपण देणं लागतो. आणि म्हणून माझ्याकडं कुणीही येऊ द्या तो मोकळ्या हाताने जात नाही. आता मूकबधीर मुलांची शाळा तर तुम्हाला माहीत नाही की माझी शाळा मी शाळा ताब्यात घेतल्यानंतर मी स्वतःच्या स्वखर्चामधून सतरा गुंठे जागा घेतली. त्या जागेमध्ये आज दीड कोटीची मी इमारत उभा केलेली आहे. ही इमारतीसाठी सरकारचा एकही रुपयाचा सहभाग राहिलेला नाही. सर्व हे हा जो हा जो निधी मी उभा उभा केला तो निधी सगळा निधी हा तुमच्या माझ्यासारख्यांच्या मदतीतून उभा राहिलेला आहे. आणि मग शेवटी जर एखाद्या कामाला जर आपण वाहून घेतलं तर आपण काहीही करू शकतो, हे मला मला चांगला अनुभव आलेला आहे. कारण का मी ज्या मी एखादं काम डोक्यात घेतलं की त्याला त्यासाठी तन मन धन देऊन काम करतो. तसंच माझ्या डोक्यात होतं की मूकबधिरांची एक सुसज्ज शाळा बांधायची, त्यांच्यासाठी निवासी शाळा करायची. आज मा मी निवासी शाळा केलेली, शासनाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेला जेवढ्या सो सोयीसुविधा नाहीत त्याच्यापेक्षा जादाच्या सोयीसुविधा मी माझ्या शाळेमध्ये दिलेल्या आहेत. आणि ह्याच्यासाठी कसबा न्यूजचे संपादक आमचे योगेश गंगतिरे साहेब त्या ठिकाणी बऱ्याच वेळा आलेले आहेत, त्यांनी माझं काम बघितलेलं आहे. म्हणजे आपल्याला काम करायचं तर ह्यांना ह्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी सर्व सोयी सुविधांनी मूकबधीर मुलांची शाळा उभा केलेली, त्यांना शैक्षणिक सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मी एक असं समजतो की शेवटी समाजामध्ये आपण जे पेरल ते उगवतं आणि कर्मा रिटर्न असतं. आणि विज्ञानसुद्धा सांगतं action and reaction are equal and opposite, म्हणजे क्रिया तेवढी प्रतिक्रिया होती. त्यामुळे मी एक माझ्या जीवनात ध्येय ठरवलं आहे की जे करायचं ना ते चांगलंच करायचं. कधीही माझा अगदी शत्रूतला शत्रू असला तर त्याच्याकडे मी वाईट नजरेने बघत नाही, त्याच्याबद्दल चुकीचं बोलत नाही. शेवटी कसं असतं, निसर्गाच्या, विज्ञानाच्या आणि अध्यात्माच्या नियमाने चालावं लागतं आणि त्या नियमानुसार मी चालत असतो. समाजकारणामध्ये खूप मी मोठं काम उभा केलं. मला महाराष्ट्र शासनाने माझ्या कामाची दखल घेतली आणि मला महाराष्ट्र शासनानं दोन हजार वीस दोन हजार एकवीसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने मला सन्मानित केलं. याच्या एवढा तर मोठा पुरस्कार राज्यामध्ये कुठलाच नाही. म्हणजे हे मी माझ्या समाजकारणातलं माझं मोठं यश समजतो. आणि तुमच्या माझ्यासारखी लोकंसुद्धा मला माझ्या कामाचं कौतुक करतात, माझ्या पाठीवरती थाप मारतात. हे मोठं काम आहे माझं असं मी समजतो.
निश्चितच खरं तर हे तुमचं कार्य खूप मोठं आहे. आता तुम्ही एका पुरस्काराचं वर्णन देखील केलं, परंतु मी असं म्हणेन की जी तुम्ही शाळा चालू केलेली आहे त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकतात त्यांची जी दुवा आहे ती पुरस्कारापेक्षा खूप मोठी असेल. कारण म्हटलं जातं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. निश्चितच तुम्ही जसं बोलता तसंच शंभर टक्के करता, म्हणूनच तुमच्या कार्याची पोचपावती तुम्हाला मिळत असते. मी मला जाणून घ्यायला आवडेल की आपल्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही कोणती कोणती कामं केली आणि काय काय कार्य केली त्याबद्दल थोडक्यात सांगा.
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी माझी मिसेस सौ वैशाली कृष्णाथ चोरमले ही नगरसेविका असताना प्रभाग क्रमांक आठमध्ये आमच्या जोडीला आमचं नेतृत्व म्हणजे श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे होते. दोनचा प्रभाग होता, आम्ही दोघं उच्चांकी मतांनी विजय झालो होतो. श्रीमंत रघुनाथराजे साहेबांनी मला काम करण्यासाठी फ्री हँड दिला होता. आणि मी तुम्हाला सांगितलं की आत्ताच की माझी मागणी चार प्रभागातून झाली आत्ता. म्हणजे ही का झाली तर मी केलेल्या कामाचं फळ होतं. तुम्हाला सांगतो चोवीस तास म्हणजे मी एवढं काम केलं प्रभाग क्रमांक नऊमध्ये की काम दाखवायला शिल्लक राहिलं नाही. आणि त्यामुळे आज जो प्रभाग क्रमांक नऊचे जे चार विभागामध्ये विभागला आहे तिथं लोक आमचा राजे गटाला एवढी फॉर आहेत की एकही काम मी शिल्लक ठेवलं नाही. मग त्याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरण असेल, त्याच्यामध्ये अंतर्गत बोळ असतील, ड्रेनेज लाईन असेल, पिण्याच्या पाण्याची लाईन असेल, तुम्हाला सांगतो समाज मंदिर असेल, व्यायामशाळा असेल, व्यायामशाळेमध्ये साहित्य असेल, पुन्हा म्हणजे काय ठेवलंच नाही का वर्ग त्या प्रभागामध्ये काम शिल्लक. म्हणजे हे काम आहे ना, आता तुम्ही बघितलं आमच्या प्रभागामध्ये तुम्ही गेला तर आमच्या प्रभागामध्ये एक सांस्कृतिक भवन आहे, त्या ठिकाणी सुद्धा नेतृत्वानं म्हणजे श्रीमंत रामराजे साहेबांना साडेसात कोटी रुपये मंजूर करून ठेवलेले आहेत. त्याचं टेंडर झालेलं आहे, फक्त एक शेवटचं टेंडर आहे अडीच कोटीचं, ते झालं नाही म्हणून काम उर्वरित शिल्लक आहे. पूर्ण रिन्युएशन होते सांस्कृतिक भवनाचं. आज विरोधक म्हणतात की सांस्कृतिक भवनाची काय अवस्था आहे, पण सांस्कृतिक भवनाची एकदम हायफाय सांस्कृतिक भवन होणार आहे आणि त्यासाठी सगळा निधी पडलेला आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक नऊमध्ये खूप मोठं काम उभं राहिलेलं आहे. अगदी काम दाखवायला तुमच्याकडे शिल्लक नाही. मग लोकांचे काय काम असतात हो? कुणाला मृत्यूचा दाखला लागतो, कुणाला जन्माचा दाखला लागतो, कुणाला घराचा उतारा लागतो. मी लोकांना सांगतो की मी तुमचा सेवक आहे. म्हणजे नगरसेवक या पदाचं मी पूर्ण व्याख्या केलेली की मी तुमचा सेवक आहे, तुम्ही फक्त मला एकदाच मत द्या आणि पाच वर्ष तुमचा नोकर म्हणून मला काम करण्याची संधी द्या, मी तुमचा नोकर होऊन काम करेल. ही माझी घोषवाक्य आहे. मत एकदा द्या आणि तुमचा नोकर म्हणून माझा वापर करून घ्या. मी पूर्ण वेळ देणार कार्यकर्ता. मी एका शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम केलं, उपशिक्षक म्हणून काम केलं आणि आता मुख्याध्यापक पदानंतर मी निवृत्त झालो. निवृत्त झाल्यानंतर आता मला पूर्ण वेळ मी मोकळा आहे. मुख्याध्यापक होतो तरी मी पूर्ण वेळ काम करायचो. त्यामुळं मला काय असं काय वाटत नाही की कसं आहे, शेवटी तुम्ही निवडून गेला की तुम्हाला जनतेची कामं केलीच पाहिजे. जर तुम्हाला आवड नसेल तर तुम्ही निवडणूकसुद्धा लढवली नाही पाहिजे, ह्या मताचा मी तर आहे.
आता तुम्ही नेतृत्वाबद्दल थोडंसं सांगितलं, परंतु आम्हाला आणि तमाम प्रेक्षकांना देखील ही उत्सुकता आहे जाणून घेण्याची की तुमचं समाजकारण राजकारण ज्या नेतृत्वाखाली चालू आहे त्या नेतृत्वाविषयी तुम्ही काय सांगाल?
तुम्हाला सांगू का की मी ज्या नेतृत्वाखाली काम करतो ते नेतृत्व म्हणजे महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर. हे तीनही नेतृत्व असं आहे की खूप मला भावलं नेतृत्व. तसा मी चिमणराव कदमांचा जुना कार्यकर्ता, पण मला मागच्या निवडणुकीमध्ये स्वतः महाराज साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं की तू आमच्याकडनं निवडणूक लढवायची. मी एका क्षणामध्ये त्यांना होकार दिला. महाराज साहेबाचं नेतृत्व म्हणजे श्रीमंत रामराजे साहेबांचं नेतृत्व आहे ना, असं नेतृत्व पुन्हा कुणालाही लाभू शकत नाही. तुम्हाला माहीत कदाचित तुम्हाला माहीत आहे की श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून फलटण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती जलक्रांती झालेली आहे. अहो, राज्यातल्या अनेक मुख्यमंत्री जन्माला आले, पण त्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा पाणी आणण्याचं काम जमलं नाही. फक्त एकच मुख्यमंत्री होते, ते म्हणजे शंकरराव चव्हाण. आणि त्याच्यानंतर आज बारामतीकडे तुम्ही बघताय, बारामती तालुका तुम्हाला जरी आज तुम्हाला विकास दिसत असला आणि लोक म्हणतात की फलटणची बारामती झाली पाहिजे, बरोबर आहे, बारामती झाली पाहिजे, पण लोकांना कदाचित या तरुणांना माहीत नाही की फलटणची बारामती बघा तुम्ही, बारामती फक्त पन्नास साठ टक्के बाग आहे, ते तीस ते पस्तीस टक्के तिथलं क्षेत्र दुष्काळी भागामध्ये मोडतं.
मात्र फलटणचा जर तुम्ही जर सिंचन बघितलं तर नव्वद टक्के सिंचन आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सिंचनाखाली आलेला तालुका फलटण आहे आणि याचं सगळं श्रेय श्रीमंत रामराजे साहेबांना जातं. तुम्हाला माहिती आहे की श्रीमंत रा एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत कृष्णा लवाद झाला होता. त्या लवादामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत पाणी अडवण्याची मुदत होती. महाराज साहेब त्यावेळेला अपक्ष निवडून आले. अपक्ष निवडून आले तर त्यांनी पाणी अडवण्याचं मोठं आव्हान होतं. ते पाणी अडवलं, त्या पाण्या धरणं बांधली. तुम्हाला सांगतो, देवघरचं धरण झालं, बलकवडीचं धरण अस्तित्वात नव्हतं, धोमचं धरण होतं. धोमच्या पाठीमागे एक साईड शोधली, तिथं बलकवडीचं धरण केलं आणि दीडशे किलोमीटर पाणी आणलं. कॅनॉल आणला, धरण बांधलं आणि कॅनॉल आणणारा असा एक राज राज्यामध्ये सर्व विक्रम असा श्रीमंत रामराजे आहेत. आता शेवटी कसं आहे की तुम्हाला माहिती आहे की जे आदरकी ते आंधरूड, जिथं कुसळं उगवत नव्हती तिथं रामराजांनी जलक्रांती केली. आज फलटण तालुक्यामध्ये चार कारखाने पूर्ण क्षमतेने चालून त्या ठिकाणी ऊस शिल्लक राहतोय. पूर्वी दोन कारखानेसुद्धा क्षमतेने चालत नव्हते. आज दुष्काळी भागामध्ये कारखाना उभा राहिले. हे कुणाचं होतं? हे श्रीमंत रामराजांचं काम आहे. उगाच आत्ताच्या तरुणांना माहीत नाही कदाचित, किंवा कसं असतं, काम जर वीस वर्षापूर्वी झालं असतं तरुणाचा तर काय दोष आहे, त्यावेळी त्यांचा जन्म झालेला नसतो. आणि म्हणून मी सांगतो की श्रीमंत रामराजे यांनी फलटण तालुक्याच्या मध्ये जलक्रांती केली, औद्योगिक क्रांती केली, कमी आणला, सतरा चौदा मेगा प्रोजेक्ट, सर्वात मोठा मेगा प्रोजेक्ट आहे, चौदा प्रकल्प आहेत. आता इंडिया ट्यूब आहे, महिंद्रा लॉजिस्टिक आहे, अनेक कंपनी येत आहेत, आल्यात रामराजेंच्या नेतृत्वाखाली. मात्र शेवटी नोकरीचा प्रश्न तसं कोणच सोडू शकत नाही. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा नोकरीचा प्रश्न सोडत नाही. म्हणजे एखादी गोष्ट आली की पुन्हा एखादी गरज निर्माण होत असते. आणि म्हणून मी म्हणतो की मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो की श्रीमंत रामराजे यांच्यासारखं नेतृत्व मला मिळालं आणि या तालुक्याला मिळालं. हे नेतृत्व फुलासारखं जपणं या तालुक्याचं कर्तव्य असं मी समजतो.
निश्चितच ही मुलाखत पुढेही अशीच चालू राहील. कसबा न्यूजच्या तमाम प्रेक्षकांना अ, अजून काही विजन, त्यांचं विजन आपल्याला ऐकायला मिळेल. अ, घेऊया थोडीशी विश्रांती आणि विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया कसबा न्यूजमध्ये.
वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे कसबा न्यूज या चॅनलमध्ये. यानंतर आपण जाणून घेऊया, अ, मला सांगा फलटण शहराविषयी तुमचं विजन काय आहे?
फलटण शहराविषयी माझं विजन हेच असेल की आता ही जी निवडणूक आहे ते नगराध्यक्षपदाचा उमेदवार सर्व काय त्याला म्हणतात जनतेमधून आहे. आणि आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे असतील आहेत असा मी समजून फलटण शहराचं विजन एकच आहे की फलटण शहरामध्ये काय लोकांच्या गरजा असतात, मूलभूत गरजा काय आहेत की त्या लोकांना नियमित पाणी यावं, स्वच्छ पिण्याचं पाणी मिळावं, त्यांना वीज नियमित असावी आणि रस्ते चांगले असावेत आणि आपल्या बाकीच्या जे काय मूलभूत सोयीसुविधा आहेत ते व्यवस्थित असावं. म्हणजे काय बाबा घंटागाडी व्यवस्थित यावी आणि आजपर्यंत हे फलटणमध्ये व्यवस्थितरित्या चालू आहे. परंतु भविष्यातलं जर तुम्ही विजन म्हणाल तर आमच्या डोक्यामध्ये आहे की बाबा हे जे सांस्कृतिक भवनाची जी इमारत आहे ती तिचं रिन्युएशन करायचं आणि त्या फलटण शहरातल्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी नाटकं पाहता येतील, हे करता येतील या भावनेतून मा पाठीमागच्या वेळेलाच आम्ही साडेसात कोटी रुपये श्रीमंत रामराजे साहेबांनी टाकलेले त्या म्हणजे सांस्कृतिक भवनासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे की अजून एक गोष्ट आहे महत्त्वाची सांगायची म्हणजे फलटण आ फल महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा दुष्काळ पडला, काही तालुक्यामध्ये काही शहरामध्ये पिण्याचे पाणी उपलब्ध नव्हतं, एका एका महिन्यात त्यांना पाणी मिळायचं. मात्र त्या काळातसुद्धा फलटणला दररोज रेग्युलर पाणी मिळत होतं. हे महाराज साहेबांचं खूप मोठं श्रेय आहे. आता फलटण शहरामध्ये बऱ्यापैकी गोष्टी महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आहेत. तुम्हाला मी सांगेल की तीन महिने पिण्याचं पाणी दररोज पुरेल एवढा स्टोरेज टँक आहे. फलटण शहरामध्ये तीन लहान मुलांना, वयोवृद्ध माणसांना फिरण्यासाठी, खेळण्यासाठी नाना नानी पार्क आहे. तुम्हाला माहिती आहे एक फॉरेस्टचे आता उद्यान चांगलं झालेलं आहे. फलटण शहरामध्ये स्विमिंग टँक रामराजांच्या माध्यमातून झालेला आहे. फलटण शहरामध्ये नगर परिषदेची इमारत सुसज्ज अशी इमारत आहे. आता राहता राहील तर फलटण शहरामधल्या सर्व समाजसुधारकांचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, आंबेडकरां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणसुद्धा श्रीमंत रामराजांनी हातामध्ये घेतलं. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचंसुद्धा श सुशोभीकरण हातात घेतलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रामराजांच्या काळात आम्ही पृथ्वी चौकाला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे नाव रामराजे साहेबांनी दिलं, हे खूप मोठं मी आम आमचं भाग्य समजतो. दुसरी गोष्ट, महात्मा फुलेंच्या पुतळ्याच्यासाठी रिन्युएशनसाठी पैसे उपलब्ध करून दिले. सगळ्या पुतळ्यांचं रिन्युएशन करण्यासाठी श्रीमंत रामराजे साहेबांनी समित्या नेमल्या, त्या समितीला निधी टाकला. आज विरोधक म्हणतात की काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा आम्ही पुतळा उभा केला. अहो, रामराजांनी काही करायचं ठेवलं नाही मी या मताचं आहे. एक मात्र निश्चित आहे की रोडचं थोडं खराब झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि रोड हे कसं आहे, सारखंच चालू गोष्टी होतात, खराब होतो रोड, परत दुरुस्त केला जातो. पण ज्या मूलभूत सगळ्या सोयीसुविधा आहेत त्या श्रीमंत रामराजे साहेबांनी फलटण नगर परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना दिलेल्या आहेत, असं मी ठामपणे तुम्हाला सांगतो.
सध्याच्या राजकीय परिस्थितीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता किंवा तुम्हाला काय वाटतं सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल?
आता जर इतक्या वर्षाचा अनुभव घेतला तर सध्याची राजकीय परिस्थिती खूप कठीण आहे. काय झाले माहिती आहे का, राजकारणातून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण आता दृढ होऊ लागलेलं आहे. तुमच्या कामाला महत्त्व दिलं जात नाही. आता त्याचं एक साधं मी उदाहरण सांगेल. तुम्ही काय म्हणजे सर्वात मोठी गरज कुठली हो? नागरिकांना सर्वात मोठी गरज कुठली? पाण्याची गरज आहे. तो पाण्याचा प्रश्न श्रीमंत रामराजे साहेबांनी सोडवला ना, नव्वद टक्के तालुका सिंचन झाला ना, त्या माध्यमातून शेतकरी सुखी झाला ना, त्यामुळे शेतीपूरक व्यवसायाला चालना मिळाली ना, लोकांच्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये चार पैसे आले ना. मात्र निवडणुकीच्या काळामध्ये एखाद्या पक्षानं चार पैसे दिले की लोक बोलतायत. लोकांना, तरुणांना वाईट मार्गाला लावण्याचं काम सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये निर्माण होतं आहे आणि सर्वात मोठे भारतीय लोकशाहीला मोठा याच्यापासून धोका आहे. त्यामुळं याच्यावरती प्रबोधन होणं गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तिमत्वाचं काम बघावं, ते व्यक्तिमत्व कसं आहे बघावं. सर्वसामान्य घरातलं असलं, त्याला जर काम करण्याची आवड असली तर त्यांनी राजकारणात यायचं नाही का? ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनीच राजकारणात यायचं का? तर माझ्यासारखा कार्यकर्ता आहे, माझ्याकडे पैसे नसतील पण मला लोकांच्या सेवा करण्याची आवड आहे, किंवा तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे त्याला लोकांची सेवा करण्याची आवड आहे, त्यांनी राजकारणात आलं पाहिजे ना. त्यामुळं राजकारणाकडं लोकांचा बघण्याचा उद्देश हा खूप खराब झालेला आहे आणि चांगली लोकं राजकारणातून बाजूला झालेली आहेत आणि राजकारणामध्ये नको त्याचा इंटरेस्ट जास्त वाढलेला दिसतो आणि हे देशाच्या दृष्टीनं, लोकशाहीच्या दृष्टीनं खूप हानिकारक आहे.
एक उमेदवार म्हणून तुम्ही फलटणच्या जनतेला काय आव्हान करू इच्छिताल किंवा तरुण मुलं आहेत, तरुण मतदार आहेत, त्यांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिताल?
मी जनतेला किंवा फलटण शहरातील तरुणांना एवढंच आव्हान करेल की बाबांनो, हे फलटण शहर ज्याच्या हातामध्ये सुरक्षित राहील, जो तुमचा काम जे तु जो तुमचा काम करेल, जो तुम्हाला सर्व सुवि सुविधा उपलब्ध करून देईल, ज्याचा अनुभव तुम्हाला चांगला असेल किंवा भविष्यात त्याचा अनुभव तुम्हाला चांगला येणार असेल, अशाच स्वच्छ चारित्र्याच्या तुमच्या गरजा पूर्ण करणारा, तुमची कामं करणारा अशाच नगरसेवकाला तुम्ही संधी द्या. ऐन वेळेला कुणीही उभा राहतं आणि जर तुमच्या हातून जर ही चूक झाली तर पाच वर्ष तुम्हाला पस्तावण्याची वेळ येते. त्यासाठी स्वच्छ चारित्र्य, काम करणारा काम करणारा नगरसेवक असावा, तुमच्या दारात येणारा असावा, सर्वसामान्य लोकांच्यात बसणारा असावा, सर्वसामान्यांची सुख दुःख विचारात घेऊन काम करणारा असावा. अशाच नगरसेवकांच्या पाठीशी किंवा अशाच उमेदवारांच्या पाठीशी फलटण शहरातील तमाम तरुणांनी उभा राहावं आणि एक या देशाचं फलटण शहराचा विकास घड करण्याकरता जो सक्षम उमेदवार आहे, ज्याला काय तर फलटण शहराबद्दल वाटतं, अशाच उमेदवारांना तुम्ही मतदान करावं असं मी या निमित्तानं सर्व तरुणांना आव्हान करतो.
निश्चितच. धन्यवाद सर, तुम्ही कसबा न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये आला आणि तुम्ही तुमचं विजन फलटणकर जनतेसमोर मांडलं, त्याबद्दल आम्ही कसबा न्यूजच्या माध्यमातून तुमचा आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी आम्ही कसबा न्यूजमार्फत तुम्हाला शुभेच्छा देखील देतो. कसबा न्यूजच्या तमाम प्रेक्षकांना आणि फलटणकर जनतेला हे सांगणं होतं की आत्ता जी आपण मुलाखत घेतली ते राजकारणातील अतिशय मुरब्बी व्यक्तिमत्व, अतिशय अनुभवी व्यक्तिमत्व दादासाहेब चोरमले साहेब. आणि अशाच मुलाखती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा कसबा न्यूज आणि तुमचा आवाज तुमच्या नेत्यांपर्यंत पोहोचवा आणि त्याचं एकमेव प्रभावी माध्यम म्हणजेच कसबा न्यूज. धन्यवाद.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.